होतंय का?
हां, चालू झालं.
सेकंद चालू झालं.
चालू झालं.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आहे सर हे?
देलवडी.
देलवडी. देलवडी, बरोबर, दौंड तालुका. अच्छा, हे क्षेत्र किती ऊसाचं?
1.5 एकर क्षेत्र आहे.
1.5 एकर. आणि काय वापरलं होतं याच्यामध्ये?
ते तुलसरचं रुटकेनचं हे वापरलं होतं, षटकार वापरलं, ग्रोकेन, असे तीन प्रकार.
रुकेन आणि षटकार आणि त्यानंतर ग्रोकेन. तर काय फरक वाटतोय आपल्याला ऊसामध्ये? काय फरक वाटतोय?
ऊसात पहिल्यांदा सोडलं तर आपलं हे वाढले, फुटवे वाढले, 10-12 फुटवे एका रोपाला निघले.
बरं बरं बरं.
तर त्यानंतर एक 15 दिवसांनी हे सोडलं, ग्रोकेन सोडलं.
ग्रोकेन, बरं.
ग्रोकेन नंतर ऊसाची वाढ पण झाली आणि पानाची लांबी वगैरे वाढायला चालू झाली.
वा. आणि रासायनिक कुठलं वापरलंच नाही?
नाही, रासायनिक नाही वापरलं.
बरोबर. पाहुणा, तुम्ही इकडे गावचे ना? हो. ऊसच शेतकरी आहेत सगळे. काय वाटतं प्लॉटमध्ये काय फरक वाटतो बाकीच्या आपल्या प्लॉटमध्ये?
वाटतं ना बरं, प्लॉट चांगला वाटतो ते बरं.
हा, शेजारीच आहे ना.
एकसारखी साईज आहे, फुटवे आहेत चांगले.
हा, एकसारखं वाटतं.
हो, जाडी पानांची.
हा, तुम्हाला झाडाची पानं म्हणजे जर समजा आता विदाऊट रासायनिक आपण जर समजा जर असा वापर केला आणि जर ही जर वाढ राहिली तर अपेक्षित उतारा सापडेल का आपल्याला?
हो, नक्की सापडेल.
सापडायला पाहिजे.
नक्कीच सापडेल. हो. आणि कुठले रासायनिक न वापरता शेतकरी बांधवांचे पैसे खूप जास्त वाचतील.
बरोबर.
वाघोले साहेबांच्या माध्यमातून आम्ही ह्या प्लॉट डेमॉन्स्ट्रेशन केलं होतं. साहेबांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि इकडे आपल्याला पूर्ण एक गाव रासायनिक खतापासून मुक्त करायचं आहे, त्या हिशोबाने आता आमची वाटचाल चालू आहे. आपल्याच भागात आता एक 3-4 आम्ही डेमो करणार आहोत. याच्या माध्यमातून खूप जास्त पैसे वाचतील आणि आपली जमीनही वाढेल,
सुपीकताही वाढेल नंतर.
शेतीची पोत वाढेल ना.
शेतीची पोत वाढेल. ऑर्गॅनिक कार्बन जो आहे तो 0.5च्या खाली गेलाय. म्हणजे जर अजून जर असंच जर आपण 10 वर्ष जर खतं जर वापरले तर ह्या जमिनीत आपल्याला कधी शेती करता येणार.
बरोबर.
ऑर्गॅनिक कार्बन खूप महत्त्वाचं आहे. आपल्या त्या षटकारमध्ये जवळजवळ 10% ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला होतं. म्हणजे जमीन म्हणजे वातावरण आपल्या हातात नाही, पण जमीन आणि पीक चांगलं बनवणं आपल्या हातात आहे. याच्यावर आम्ही काम करतोय. आपण प्लॉटसाठी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद.